नमस्कार, मी सौ प्रीती पवार, सनातन संस्थेच्या मार्गदर्शनानुसार साधना करते. सर्व पित्री अमावास्येनंतर अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून पुढचे 9 दिवस हे शारदीय नवरात्रोत्सव म्हणून साजरे केले जातात. आपल्या भारतामध्ये देवींची उपासना करण्याची प्राचीन परंपरा आहेच. मग ती कुलदेवी असेल, आपली स्थानदेवता असेल किंवा शक्तिपीठं असतील, या वेगवेगळ्या रूपांमध्ये देवीची उपासना केली जाते. एवढंच नाही तर आपल्या हिंदू धर्मामध्ये जेवढं देवतांना महत्त्व आहे तेवढं देवींनाही आहे. या 9 दिवसांमध्ये देवीच्या वेगवेगळ्या 9 रूपांमध्ये देवीची उपासना केली जाते. त्यापैकी आपलं करवीर नगरी ही 3.5 शक्तिपीठांपैकी एक असल्यामुळे येथेही मोठ्या जल्लोषाने आणि उत्साहाने हा शारदीय नवरात्रोत्सव साजरा केला जातो. यामागचा खूप मोठा इतिहास पण आहे. म्हणजे या कालावधीमध्ये नेमकं काय झालेलं होतं की महिषासूर नावाचा जो राक्षस होता, या राक्षसामध्ये आणि देवीमध्ये 9 दिवस घनघोर युद्ध सुरू होतं आणि 9व्या दिवशी रात्री देवीने महिषासुराचा वध केला. तेव्हापासून देवीचं महिषासूर मर्दिनी हे नाव प्रचलित झालेलं आहे. अजूनही या कालावधीमध्ये नेमकं काय झालेलं असतं ना, तर या कालावधीमध्ये वातावरणामध्ये जे देवी तत्व आहे हे देवी तत्व नेहमीपेक्षा 1000 पटीने अधिक कार्यरत झालेलं असतं. मग या देवी तत्वाचा आपल्याला लाभ करून घेण्यासाठी श्री दुर्गा देव्ये नमः असा हा नामजप आपण अधिकाधिक करणं गरजेचं आहे. जेव्हा आपण हा नामजप भावपूर्ण करणार ना, तेव्हा वातावरणातील देवी तत्व आपल्याला ग्रहण करायला मदत होणार. या 9 दिवसांमध्ये देवीची शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, महागौरी, कात्यायनी, कालरात्री, सिद्धिदात्री आणि महागौरी या 9 रूपांमध्ये देवीची पूजा केली जाते. एवढंच नाही तर या 9 दिवसांमध्ये असंही म्हटलं जातं की पहिले 3 दिवस तमगुण कमी करण्यासाठी महाकालीच्या रूपामध्ये उपासना केली जाते, पुढचे 3 दिवस महालक्ष्मी आणि त्या पुढचे 3 दिवस साधना तीव्र होण्यासाठी महासरस्वतीच्या रूपामध्ये पूजा केली जाते. या 9 दिवसांमध्ये अजून बऱ्याच धार्मिक कृती केल्या जातात. त्यामध्ये घटस्थापना आहे, कुंकुमार्चन आहे, देवीची खणा नारळाने ओटी भरणे आहे, कुमारिका पूजन आहे, घागर फुंकणे यासारख्या बऱ्याच धार्मिक कृती केल्या जातात. एवढंच नाही तर प्रत्येक घराघरामध्ये अखंड दीप ठेवलं जातं. तर या प्रत्येक धार्मिक कृतींमागे काही ना काही शास्त्र आहे आणि ते शास्त्र जेव्हा आपण समजून घेऊन भावपूर्ण या कृती करू ना, तर तेव्हाच आपल्याला खऱ्या अर्थाने या देवीतत्वाचा लाभ होणार. या सामूहिक सप्तशती श्लोक पठण केलं जातं, दुर्गा कवच स्तोत्राचं पठण केलं जातं. एवढंच नाही तर सामूहिक कुंकुमार्चनाचं पण आयोजन केलं जातं.
तर जेव्हा आपण यासारख्या धार्मिक कृती करतो ना, तर खऱ्या अर्थाने आपल्याला त्याचा लाभ होणार.
सनातन संस्था निर्मित देवी पूजनाचे शास्त्र या ग्रंथामध्ये देवी पूजनाच्या कृतीसंबंधी अध्यात्मशास्त्रदृष्ट्या योग्य विवरण दिलेले आहे. देवतेचे पूजन करत असताना पूजनातील कृतीचे शास्त्र कळाले तर कृतीचे महत्त्व लक्षात येऊन पूजन अधिक श्रद्धेने होते आणि श्रद्धेतूनच भावाचा जन्म होतो आणि भावपूर्ण कृतीमुळे देवतेच्या तत्वाचा लाभ अधिक होतो. तसेच देवपूजेची कृती अध्यात्मशास्त्रदृष्ट्या योग्यरित्या केल्यास त्यातून मिळणारे फळही अधिक असते. त्यामुळे आजच आपण या लघुग्रंथाची मागणी कळवू शकता.
कुंकुमार्चन करण्यामागचं पण शास्त्र तसंच आहे. कुंकुमार्चन जेव्हा आपण करतो तेव्हा काय करतो, तर कुंकूने आपण देवीला स्नान घालतो. मग यामागचं नेमकं शास्त्र काय आहे? आपण कुंकू का घेतो? कारण कुंकूचा रंग हा लाल आहे आणि या लाल रंगामध्ये देवी तत्व आकृष्ट होण्यासाठी आपल्याला सहाय्य होतं. कारण शक्तीची जी उत्पत्ती आहे ना, तर ती लाल प्रकाशातूनच झालेली आहे आणि या वातावरणातील देवी तत्व या कुंकूच्या माध्यमातून आकृष्ट होतं आणि त्यामुळे ती जी मूर्ती आहे की ज्या मूर्तीवर आपण हे कुंकुमार्चन करत आहोत तर ती मूर्ती जागृत व्हायला मदत होते. आणि अशा प्रकारे जेव्हा आपण हे कुंकुमार्चन करतो तर देवीच्या चरणांवर वाहिलेलं हे कुंकू आहे, हे कुंकू जेव्हा आपण स्वतःला लावून घेतो ना, तर तेव्हा देखील आपल्याला हे देवी तत्व ग्रहण व्हायला मदत होते. तर अशा पद्धतीने या सगळ्या धार्मिक कृती आपण करणारच आहोत आणि या कृती करत असताना मगाशी सांगितल्याप्रमाणे त्यामागचं शास्त्र आपण समजून घेणं गरजेचं आहे. हे शास्त्र समजून घेऊन भावपूर्ण जर आपण कृती केली ना, तर या वर्षीचा शारदीय नवरात्रोत्सव आहे तर तो खऱ्या अर्थाने आपल्याला साजरा करताना आध्यात्मिक स्तरावर लाभही होणार आहे.